Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. चांदवड नगर परिषदेचे रस्त्याचं काम अर्धवट सोडण्यात आलंय. जे काम केलं ते निकृष्ट दर्जाचं झालंय. या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देखील दिलाय. चांदवड शहरामधील मेन रोडवरील मातीचा गणपती मंदिरापासनं बाजारवेशीपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं काम 3 ते 4 महिन्यांपूर्वी करण्यात आलं होतं. मात्र काही महिन्यातच रस्त्यावरील खडी वरती येऊन वाहन चालक घसरून जखमी झाले आहेत. सोमवार पेठेमधील रस्ता अत्यंत वर्दळीचा आहे. प्रशासनाशी संगनमत करून ठेकेदारानं रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं केलंय. तसेच ते अर्धवट सोडण्यात आलंय. ठेकेदारानं रस्त्याच्या मधोमध मोठे चेंबर बांधलंय. बरेचसे पादचारी आणि दुचाकी स्वारांना चेंबरचा अंदाज येत नसल्यामुळे ते त्यावरती आदळून जखमी होत आहेत. ठेकेदारानं रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या गटारी बुजवून टाकल्या, त्यामुळे सांडपाणी तुंबल्यानं दुर्गंधी पसरून रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आलंय. रस्त्याच्या कामासाठी स्टील आणि वाळू वापरण्यात आली नाहीये, त्यामुळे शहरामधील नागरिक संतप्त झाले आहेत. रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं करणाऱ्या ठेकेदाराचे लायसन्स रद्द करून त्याला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं. रस्त्याचं काम उत्तम दर्जाचं करण्यात यावं, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांनी दिलाय.
चालू करा.
चांदवड शहरामध्ये नगर परिषदेचे जे इंजिनियर अधिकारी म्हणून नवीन लाभलेले आहे क्षीरसागर साहेब म्हणून, आज आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर निवेदन आमचं असं आहे का चांदवड शहरामध्ये जो मेन रोड आहे, तर मेन रोडचं 3-4 महिन्या पहिले एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेले आहे ठेकेदाराने. पण ते अतिशय म्हणजे 3-4 महिन्यामध्ये तो रस्ता उद्ध्वस्त झालेला आहे. ते गटर जी दाबून टाकलेली ठेकेदाराने, त्याच्या मनमानी कारभाराने ती रस्ता करून घेतलेला आहे. तर मग निधीचा त्यांनी दुरुपयोग केलेला आहे. काही संगनमताचे जे अधिकारी ज्या ठेकेदाराला जे दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्या पाठीशी घालत आहे, अशा अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि जो तो मेन रोड केलेला आहे तो निकृष्ट दर्जाचा आहे आणि तो रस्त्यामध्ये आता 3-4 महिन्यातच उद्ध्वस्त होत आहे. आणि तो जो रस्ता बनवलेला आहे तो इस्टिमेटप्रमाणे बनवलेला नाही आहे. त्यामुळे आज इंजिनियर साहेबांच्या कानावर टाकलेला आहे, लवकरात लवकर तुम्ही त्या रस्त्याचं नवीन काम चालू करा मेन रस्त्याचं, कारण त्या रस्त्यावर लोकांची रहदारी आहे, गटरीचं पाणी, घाणेरडं पाणी त्या रस्त्यावर येत आहे. तर लवकरात लवकर साहेबांना सांगू, ते लवकरात लवकर त्या इंजिनियर जे ठेकेदार असेल त्याच्यावर कडक कारवाई करून आणि त्याचं लायसन जर असे जर कुठे निकृष्ट दर्जाचं जर काम करत असेल ठेकेदार, तर त्याचं लायसन ब्लॅक लिस्टमध्ये टाकून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात आली पाहिजे. आणि लवकरात लवकर त्या मेन रोड रस्त्याचं काम लवकरात लवकर करा, नाहीतर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, याची दक्षता नगर परिषद शासनाने, नगर परिषद कार्यालयाने घेण्यात यावी.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.